हे शेततळं जवळजवळ दीड एकरमध्ये शेततळं आहे. याची खोली जवळजवळ साठ फूट आहे आणि हे जवळजवळ दोनशे दहा बाय दोनशे दहा चौरस मीटरमध्ये हे शेततळ आहे. दहा हजार दहा कोटी लिटर पाणी याच्यामध्ये साठवले जातं आणि हे पाणी जवळजवळ चाळीस एकर शेती बारा महिने या शेतीला चाळीस एकरला ठिबक सिंचनद्वारे, तुषार सिंचनद्वारे पाट पाण्याने याला पुरवलं जातं आणि चाळीस एकर शेती बारा महिने बागायत या शेततळ्यामुळं राहते. आणि त्याला दुय्यम जोड व्यवसाय म्हणून या शेततळ्यात मासे देखील आपण टाकत असतो. पोपट असेल, कटला असेल, रवा असेल, असे विविध प्रकारचे मासे याच्यामध्ये सोडतो आणि त्यापासून देखील आपल्याला एक शेतीला जोडधंदा म्हणून चांगलं उत्पन्न देखील याच्यातून मिळत असतं आपल्याला.